च्या वतीने गेट टुगेदर कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल आयोजकाचे आणि त्याचबरोबर तुम्हा सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचे मी आभार मानतो. आणि आज असं वाटलं की जणू काही 2003 परत एकदा आलेला आहे, 2003 परत एकदा अवतरलेला आहे असं वाटलं. परत एकदा वाटलं की मी परत तरुण झालोय का 20 वर्षांनी आणि माझ्यासमोर परत 15-16 वर्षाचे लहान लहान मुलं माझ्यासमोर बसले आहेत का असं मला वाटलं. आणि खरं पाहता मग कुणीतरी म्हटलं की आपण संघर्ष खूप केला आणि म्हणून यश आलं. 100% सांगतो, आपण सगळेच शेतकऱ्याचे आणि शेतमजुरांचे मुलं आहोत. आपण सर्वच शेतकरी कुटुंबातून किंवा शेतमजुराच्या कुटुंबातले लोक आहोत आणि आपल्याला कठोर परिश्रमाला कुठलाच पर्याय नाही. कठोर परिश्रम केलं तरच आपलं जीवन आनंदी होणार, यामध्ये कुठलंच दुमत नाही. आणि म्हणून सांगतो की आपण आणखीन तुमचं वय गेलेलं नाही, अजूनही आपल्याला हार्डवर्क करायचं आहे. हार्डवर्क केलं तरच जीवनात, इव्हन तुमचं फील्ड कुठलंही असो, फील्ड कुठलंही असो, त्या फील्डमध्ये तुम्हाला हार्डवर्क केलं तरच तुम्ही एके दिवशी टॉपला पोहोचाल. आणि म्हणूनच APJ Abdul Kalam एका ठिकाणी सांगतात, "Shoot for the moon, shoot for the moon, even if you miss, you will land among the stars. Shoot for the moon, even if you miss, you will land among the stars." दुसरे एक वाक्य APJ Abdul Kalam या संदर्भात सांगतात, "A small aim is a crime. Small aim is a crime." आपण ध्येयच कोणतं बाळगतो? आपण ध्येय बाळगतो. मला कोणावर टीका नाही करायची, पण सहज सांगतो, आपण स्वप्न कोणती पाहतो? कंडक्टर होईन का? मला कंडक्टरला वाईट म्हणायचं नाही बरं, लक्षात घ्या. म्हणजे मी कंडक्टर होईन का? मी तलाठी होईन का? मी ड्रायव्हर होईन का? मी क्लर्क होईन का? मी शिक्षक होईन का? मी गिरदावर होईन का? हे स्वप्न आपण पाहतो. पण मला वाटतंय स्वप्न हे न पाहता तुम्ही क्लास 1, क्लास 2 चे स्वप्न पहा. म्हणजेच त्या वाक्याचा अर्थ असा आहे की तुम्ही IAS साठी जर तुम्ही प्रयत्न केले तर तुम्ही इझिली तहसीलदार बनू शकाल. तुम्ही IAS साठी जर प्रयत्न केले तर तुम्ही सहज तहसीलदार बनू शकाल. पण आम्ही जर स्वप्नच पाहिलं की तहसीलमध्ये मी पिऊन म्हणून जॉईन होईन का, एखादा कुठला तरी सुशिक्षित बेकार म्हणून कुठल्या तरी रोजंदारी कामावर लागेन का, तर तुम्ही तहसीलदार किंवा एनी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर तुम्ही बनूच शकणार नाही. म्हणून कधीही सांगतो की आपण हार्डवर्क करणं, कठीण मेहनत करणं हे आपलं प्रत्येकाचं काम आहे. आणि जे गर्भश्रीमंत असतात त्यांच्यासाठी कुठली इंडस्ट्री उभा करणं हे काही अवघड नाही, पण आपल्यासाठी आपला संसार उभा करण्यासाठी आपल्याला हार्डवर्क करणं ही काळाची गरज आहे. आणि दुसरी गोष्ट सांगतो की आता तुमच्या बाबतीत सांगतो की तुम्ही आता मधल्या स्टेजमध्ये आहात, बरोबर आहे का? म्हणजे मधलं स्टेज म्हणजे आता तुम्ही तरुण नाही आणि वृद्धत्वाच्या वाटेकडे झुकलेले पण नाही. म्हणजेच आता तुम्ही पॅरेंटचा रोल तुम्हाला प्ले करायचा आहे, बरोबर आहे का? पॅरेंटचा रोल तुम्हाला प्ले करायचा आहे. तुम्ही आता चिल्ड्रन नाही किंवा टीनेजर्स नाहीत, बरोबर आहे का? आणि म्हणून सांगतो की जेव्हा एक पालक म्हणून आपण जेव्हा पालक बनतो, तेव्हा पालकाची कर्तव्य, पालकाचा रोल काय आहे हे प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला कळणं गरजेचं आहे. आणि जर आपण पालकाच्या वयात असताना जर आपल्या पाल्यांच्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत आपली भूमिका जर अगदी पारदर्शी किंवा त्या मुलांच्या बाबतीत आपल्याला कुठला निर्णय घ्यायचा आहे हे जर आपला समजत नसेल, तर कदाचित आपल्या मुलांचा पाय घसरू शकतो किंवा ते लेकरू वेगळ्या वळणाला लागू शकतं आणि त्या ठिकाणी त्या मुलाच्या करिअरच्या बाबतीत आपला मोर दॅन 50% वाटा आपण त्याला जबाबदार आहोत. म्हणून लेकराला योग्य मार्ग दाखवणे. आणि आता काळ बदललेला लक्षात घ्या. तुमचा काळ वेगळा होता, तुमच्यापेक्षा आमचा वेगळा होता, बरोबर आहे का? आणि तसं पाहिलं तर आमची पिढी ही सर्वात सुदैवी पिढी समजतो. का? खापराच्या पाटीनं आम्ही शाळा सुरू केलेली आहे. खापराच्या पाटीवर पेन्सिलनं आम्ही, खापराची पाटी आम्ही ओल्या कपड्यानं पुसायचो आणि त्याच्यावर एक दोन लिहायचो. त्याच्यापेक्षा तुमची पिढी प्रगत आहे आणि आता त्याच्यापेक्षा तुमच्या लेकरांची पिढी प्रगत आहे, बरोबर आहे का? आणि म्हणूनच जी आमच्या काळात परिस्थिती होती ती तुमच्यात नाही आणि जी तुमच्यात आहे ते तुमच्या लेकरात नाही. आणि फक्त आज समाजावर एक काय पालकामध्ये एक संभ्रम निर्माण झालाय, माझ्या ते लक्षात येत नाही. प्रत्येक पालक उठतो की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे किंवा माझी मुलगी इंजिनियर किंवा डॉक्टर झाली पाहिजे. म्हणजे त्यांच्याबद्दल माझं दुमत नाही किंवा त्या लेकरांबद्दल, त्यांच्या करिअरबद्दल मला I don't want to criticize, मला त्यांच्याबद्दल कुठली टीका करायची नाही. पण वास्तविक सांगतो की आज we are living in 21st century. आपण आता 21व्या शतकात राहतो पोरांनो, बरोबर आहे का? आणि 21व्या शतकाची चॅलेंजेस वेगळे आहेत, आव्हानं वेगळी आहेत. आणि आज प्रत्येक पालकाचा मुलगा हा डॉक्टर किंवा इंजिनियर बनेलच याची शाश्वती कोणी देऊ शकत नाही. म्हणून सांगतो की आज तुम्ही पालक आहात आणि पालकाचं एक महत्वाचं काम असतं, त्याची एक महत्वाची जबाबदारी असते, try to find out in what your child is the best. हे तुमच्या प्रत्येकाचं काम आहे पोरांनो. बरोबर आहे का? तुमच्या प्रत्येकाचं हे काम आहे. लेकराला जन्म दिला आणि त्याला खाऊ घातलं आणि त्याला कपडे घेतले आणि शाळेचं सॅक घेऊन दिलं आणि एखादी बाईक किंवा सायकल घेऊन दिली, लेकरू रोज शाळेला जाते आणि येतंय, that my child is learning, हे डोक्यातलं काढून टाका, हे डोक्यातलं काढून टाका. तर सर्वप्रथम ॲज अ पॅरेंट तुमचे लेकरं शाळेत कोणते इयत्तेत आहेत, ते काय शिकतंय आणि जिथं गेले तिथं त्याला काय शिकवलंय आणि त्याला कितपत समजलंय आणि जे समजत नाही ते तुम्ही समजून सांगणं हे तुमचं पहिलं कर्तव्य आहे. At that time you are the well educated parents. आणि जर तुम्ही, आता मी पाहतोय माझ्या अवतीभोवती काय घडतंय, पॅरेंट्स कोणी सातवी नापास, सहावी नापास किंवा थम्सअप आणि लेकरू कुठं सी.